त्या दिवशी माझा पराभव झाला तो पराभव स्वीकारला तुम्ही सगळ्याच भारतातल्या अंतराने पैसे भरले परंतु मी एक रुपया भर नाही केला नाही कारण तो पण स्वीकारला पाहिजे आणि त्यामध्ये आपण काळजी कामान या भूमिका आपण काम केलं पाहिजे त्यामुळे आता झालेल्या बद्दल आपण बोलायचं नाही कोणाला बोल नाही तर आपल्याला पुढे काम करायचं आहे आणि पुन्हा एकदा असेल मला आमदार म्हणा असं मला असं कधी म्हणणं नव्हतं आणि म्हणून आपण सांगितल्याप्रमाणे माझ्या पहिल्या दिवशी माझ्या कंट्रोलच्या ऑफिसच्या कोटावर आमदार पाठवा माझ्या गाणीवर पाठतात आणि त्यामुळे तुम्हाला एक परत एक सगळ्यांना विनंती आहे की मला आता तुम्ही वैभव नाईक नाईक साहेब हात मरा साहेब म्हणतात करा परंतु आता आमचे आमदार नाही म्हणून मला आमदार म्हणतो हा पुन्हा आपण एका तात्तीने निघून घेऊ तेव्हा आपण संघर्ष येऊन येत असतात चढा येत असतात आणि आपण काय आपण आपल्या नाही की हे परत मला आयुष्यभर मिळालं पाहिजे असं पण नसत आज अनेक लोक सांगते सुरू आणि माझं म्हणणं मी आपल्या पत्राद्वारे आपल्याला सगळ्यांकडे बचवलं आहे माझं काय म्हणणं आहे ते सांगत सगळ्यांनी वाचलेलं आहे त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही आणि त्यामुळे येणार काळात ते आपल्याबद्दल अनेक लोक सांगतील की आम्ही साहेब तुमच्या शेवटपर्यंत आहोत काही लोक शोध थांबतील काही लोक गळतील हे तुला माहिती आहे काही लोकांची पार शक्ती परंतु जे असतील त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपण शेवटचा माणूस आपल्यावर आहे तोपर्यंत आपण काम करायचं असा निश्चय या ठिकाणी केला आहे आणि तो निश्चय लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात आपल्या विरोधात मान्य म्हणून कोण कोणाच राहत असेल तर त्यांच्यावर आम्ही असं सह कोणी पडणार नाही या मतदारसंघातील सरकारी कर्मचारी यांनी पण असं घेतलं पाहिजे की या मतदारसंघातील भाजप हा जो माझ्या पाठीशी आहे आणि या मतदारांबरोबर आज तुमच्याकडे हजारो लोक आज पराभव माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे ताकद माझी रस्त्यामध्ये ताकद जी आहे आणि जर कोणी कोणा उभा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे ही ताकद आपण रस्त्यावर उचलून त्याला न्याय दिला असं एवढं काम करावं बहिणी अजून पंधराशे ते एकवीसशे रुपये द्यावे एकवीसशे ते पंधरा झाले तर मात्र आपल्याला रस्ता उतरावं अनेक योजना आहेत की त्या योजना असेल येणारच नाही परंतु त्याचा आपल्याला द्या आज आमदारकी नसल्यामुळे अनेक लोकांना वाटतं की आमदारकी नसल्यामुळे काय परंतु मी आमदार केल्याचा आवश्यक मिळवण्यासाठी घेतो मी कधी आमदार माझ्या स्वतःच्या स्वतःशी वापरलाच नव्हता आणि त्यामुळे जे आमदार कसे ते ते बॉपर